त्यांच्या पाठीमागं असणारा सावलीसारखा वाल्मिक कराड याच्याबद्दलच ती खंत असावी. आणि फारच खंत झाली तर त्याच्या शेजारी जाऊन बसा तुम्ही आणि खंत दूर करा, एवढंच मी म्हणेल. पण आता त्यांचं काम कार्यभाग उरकला म्हणून आता कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचं. अरे जरा थोडं काहीतरी बाळगा, तुमच्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी जी जे झिजले त्यांच्या विरोधात तुम्ही येऊन इथं भाषणं करता.
आहे आणि आता प्रचाराच्या सभा देखील सुरू आहेत. नेमका काय विजन घेऊन जात आहे आणि गेवराई माजलगावकरांना कसा शब्द देताय नेमका?
माजलगावासाठी जे काही आमचं विजन आहे ते विजन आम्ही या जाहीरनाम्याच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेलं आहे. हा जाहीरनामा आहे, हा प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत आम्ही पोहोचवलेला आहे. आणि ही जे काही अत्यावश्यक या शहराच्या विकासासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, एक माजलगावला मॉडर्न सिटी बनवायची, स्मार्ट सिटी बनवायची, हे विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही या निवडणुकीमध्ये तो आमचा संकल्प आहे. आमच्या विरोधकाकडं सत्ता नाही, आमचे विरोधक फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी जे एकदा आमचे नगरसेवक नगराध्यक्ष नऊ महिने जेलमध्ये राहून आले ते परत निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्यांना कशासाठी सत्ता पाहिजे हे जगजाहीर आहे. आणि दुसरे एक मोठे नेते आहेत, तेही कुठलाही काम धंदा न करता पंचवीस विदेशवारी करणारे आहेत, सुटाबुटात आणि थाटात राहणारे लोक आहेत, पंचतारांकित आयुष्य त्यांचं ते जगतायत. काय बाबा, काय ह्यांच्या उत्पन्नाचं साधन आहे? गेले पस्तीस वर्ष तुम्ही राजकारणात आहे, तुमचं जगण्याचं साधन काय हे जर जाहीर करा, लोकांना माहिती होऊ द्या. अशी जो अशी काळूबाळूची जोडी आज माजलगाव शहरामध्ये आमच्या विरोधात प्रचार करते, परंतु मला खात्री आहे माजलगाव श शहरातली जनता ही सुजान आहे, योग्य माणसाच्या हाती आणि काम करणाऱ्याच्या हाती ही सत्ता येणार. आमचं पॅनल प्रचंड मताने आणि प्रचंड मताधिक्यानं विजयी होणार याच्यात तिळमात्र शंका नाही.
काय नेमकं चाललंय बीडच्या राष्ट्रवादीत?
नाही, ह्याचा हा प्रश्न काही मी काही नेता नाही राष्ट्रवादीचा. आपले पालकमंत्र्यांना हा प्रश्न विचारा, मी काय याच्यावर कॉमेंट करणार नाही.
अ,
दादा, काल दोन सभा झाल्यात राष्ट्रवादीची.
गावात चाललंय असं वाटतं
निश्चित आहे, तुम्हाला अनुभवायला येते. लोकसभेला पंकजाताई उभ्या होत्या, मित्रपक्ष म्हणून आम्ही आमची जी काही ताकद आहे ती पणाला लावली होती, लोकांना अंगावर घेतलं होतं, शिव्या खाल्ल्या होत्या लोकांच्या. हां, आम्ही त्याला तोंड दिलं, पण आता त्यांचं काम कार्यभाग उरकला म्हणून आता कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचं. अरे जरा थोडं काहीतरी बाळगा, तुमच्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी जी जे झिजले त्यांच्या विरोधात तुम्ही येऊन इथं भाषणं करता, काहीतरी पथ्य तुम्ही पाळलं पाहिजे.
दादा, आपण जर
त्यांना इथं माजलगावमध्ये अ, येण्याचं आम्ही पत्र येऊ नका असं पत्र दिलेलं आहे, नेमकं काय आहे?
नाही, आम्ही फक्त तसं काही पत्र दिलेलं नाही, फक्त आम्हाला अजितदादाच्या सभा पाहिजे तेवढंच आम्ही कळवलेलं आहे पक्षाला.
अजितदादा व्यतिरिक्त एकाही स्टार प्रचारकाची इथं गरज नाही. ज्यावेळी पंचेचाळीस स्टार प्रचारक आहेत, आम्ही मोकळेपणाने सांगितलं की पालकमंत्री या नात्यानं हे विकास कामासाठी काहीतरी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी निधीची कमिटमेंट झाली पाहिजे. आमच्या कामासाठी विकास निधी कमी पडू नये म्हणून अर्थमंत्री या नात्यानं, पालकमंत्री या नात्यानं अजितदादांनी या ठिकाणी यावं.
रुपये केले जातात. भाजपचा देखील या ठिकाणी पॅनल आहे, त्यांनी देखील या ठिकाणी पॅनल करून करताय. नेमकं आव्हान कोणाचं आहे आणि आता क- ज्या पद्धतीने विधानसभेची निवडणूक झाली होती,
ज्या ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये आव्हान होतं तेच आव्हान आहे, नवीन आव्हान नाही आहे. इथं परळीमध्ये युती होते आणि माजलगावमध्ये होत नाही, धारूरमध्ये होत नाही. म्हणजे नेमकं ह्यांना काय साधायचं आहे भाऊ बहिणींना? हे हातात हात मिळून राजकारण चाललं आहे. सगळी स सत्ता केंद्र ह्यांना त्यांच्या ताब्यात आणायची आहेत, याचाच त्याचा अर्थ आहे. पण तसं होणार नाही. यावेळेस धारूर आणि माजलगाव दोन्ही नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात येणार.
मात्र स्वतःची निवडणूक असली की
होतं, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, गेवराईमध्ये वेगळं समीकरण आहे, बीडमध्ये काहीतरी वेगळं समीकरण झालं. योगेश क्षीरसागर जे की अ, विधानसभेचे उमेदवार होते त्यांना राष्ट्रवादी सोडण्याची वेळ आली आणि त्यांनी अ, ठराविक एका घरातून हे राजकारण चालत असल्याचा आरोप केला.
आपल्या व्यक्तीची आठवण काढली, जी जो व्यक्ती आज नाही याची खंत त्यांनी बोलून दाखवली आणि भर सभेमध्ये बोलून दाखवली. काय प्रतिक्रिया असेल त्याच्यावरती?
आता त्याने जी काय खंत वा वा बोलून दाखवली ती खंत खरंच त्यांना मला वाटतं की प्रत्येक क्षणाला त्यांच्या पाठीमागं असणारा सावलीसारखा वाल्मिक कराड याच्याबद्दलच ती खंत असावी. आणि फारच खंत झाली तर त्याच्या शेजारी जाऊन बसा तुम्ही आणि खंत दूर करा, एवढंच मी म्हणेल.